नगरपंचायतीचे का कर्मचारी शासनाकडे सामावून घेत असताना त्या यादीची चौकशी करावी म्हणून आज 2.25 वर्ष पाठपुरावा करतो, त्याची माहिती मिळत नाही. दुसरी गोष्ट, ग्रामपंचायतीत असताना 1 कोटी 54 लाख रुपयाचा भ्रष्टाचार केला. विभागाचे पत्र असताना त्याच्यावर चौकशी करून कारवाई होत नाही. नगरपंचायतीच्या कालखंडात दलित वस्तीमधली 4.75 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केला, त्याची चौकशी करा म्हणून सतत पाठपुरावा करत आहे. ह्या उपरोक्त मी 4 आमरण उपोषण केले, तरीसुद्धा शासन त्याच्यावर जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी कारवाई करायला तयार नाही. मी त्यांना असा एक निर्णय इशारा दिला आहे की उद्या 12/12/2024च्या आत जर माझ्या तक्रारीप्रमाणे नाही चौकशी करून कारवाई लागल्या तर मी 12 तारखेला पहाटे मी फाशी घेऊन आत्मदहन करीत आहे, असा त्यांना पुन्हा अजून एकदा निवारीचा इशारा देत आहे. ह्यात आपली कसलीही माघार नाही, मग ब्रह्मदेव आला तरी चालेल.
ओके.